तुझ्या मुलीच माझा लगीन मोडला आणि या सगळा झाला.
माझ्या मुले तुझा लगीन मोडला, पण या सगळ्यात माझा काय दोष आहे?
दोष? तुझा काय दोष? अगं, मी लहान असताना तू माझ्या पप्पाला सोडून दुसरा लग्न केलास. तुझी तर दोन लग्न झाली ग, पण तुला माहित आहे, तुझ्या या दोन लग्नामुळे माझं एक लग्न जमत नाही. तू जा इथून, जा.
काट्या परी टोचे आई तुझी ग झुटी माया, काट्या परी टोचे आई तुझी ग झुटी माया. जाग आई जा तू, मला नको तुझी छाया.